जान्हवीला अजून तू तितकंसं सडेतोड उत्तर देत नाहीस, तर तू तिला घाबरतेस?
घाबरते मला ती.
ती जे पण घरात करते फुटेजसाठी करते.
सगळ्यात पहिली चूक आल्या आल्या चुकीची मैत्री.
जर मी हिच्याशी संवाद केला तर ही दिसेल आणि ते मला मंजूर नाहीये.
तुझ्या बरोबर दिसण्यापेक्षा मी बाहेर जाईल.
नमस्कार मंडळी, तुमचे बोल मराठी यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका. भाऊंच्या धक्क्यावर सर्व सदस्यांना मोठे धक्के बसणार आहेत. रितेश देशमुख सरांकडून नाही तर पत्रकारांच्या प्रश्नांतून धक्के बसणार आहेत. पत्रकारांच्या या महाराष्ट्राच्या धक्क्यावर बेधडक प्रश्नामुळे अनेक खुलासे देखील होणार आहेत. या महाराष्ट्राच्या धक्क्यावरील एक नवीन प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये एका प्रश्नावरून निक्की तांबोळी आणि जान्हवी किल्लेकर यांच्यामध्ये वाद होताना दिसत आहे. हा वाद कोणता नवीन प्रलय घेऊन येतो बिग बॉसच्या घरामध्ये ते पाहायला नवीलच नवलच ठरणार आहे. नुकताच कलर्स मराठीच्या सोशल मीडियावर नवीन प्रोमो शेअर करण्यात आला आहे. यावेळी प्रोमोमध्ये जान्हवी आणि निक्कीमध्ये जोरदार भांडण झालं आहे. जान्हवी हे सगळं फुटेजसाठी करते असं निक्की म्हणाली, त्यावरून जान्हवी भडकली. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की पत्रकाराने निक्कीला विचारलं की तू जान्हवीला सडेतोड उत्तर देत नाहीस, तू जान्हवीला घाबरतेस का? त्यावर निक्कीने उत्तर दिलं की ती जे पण करते ती सगळं फुटेजसाठी करते. तर जान्हवी म्हणाली ती मला घाबरते. तर जान्हवी म्हणाली की केलेली सगळ्यात पहिली चूक म्हणजे आ आल्या आल्या चुकीची मैत्री. तर निक्की म्हणाली मी जर हिच्याशी संवाद केला तर ती दिसेल आणि मला ते मंजूर नाही आहे. तर जान्हवीने उत्तर दिलं तुझ्याबरोबर दिसण्यापेक्षा मी बिग बॉसमधून घराच्या बाहेर जाईल पण तुझ्यासोबत राहणार नाही, असं जान्हवी म्हणाली. यामध्ये बिग बॉसच्या घरात कोणता नवीन वाद पाहायला मिळतोय ते आजच्या भाऊच्या धक्क्यावर आपल्याला समजणारच आहे. व.